हो, उद्या 12, 12:30 थोडं लेट होईल मला. 11, 11:30च्या सुमारास एक कार्यक्रम होईल.
एक मिनिट, शुभेच्छा देतात.
इथंच घेऊन देतो तुम्ही शुभेच्छा.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. विरोधकांबरोबर महायुतीच्या आमदारांकडून आता तशी मागणी केली जात आहे.
हे बघा, ह्या देशाचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे की कुठल्याही जिल्ह्यामध्ये कुठल्याही भागामध्ये कोणाचीही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. एक आणि दुसरा विषय की जे बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भामध्ये त्या ठिकाणी सीआयडीची चौकशी सुरू आहे. काल एसआयटीची सुद्धा त्या ठिकाणी 9 लोकांची टीम स्थापन झालेली आहे. अतिशय जलद गतीनं त्या ठिकाणी तपासाला त्या ठिकाणी वेग दिला जात आहे आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई निश्चितपणानं हे महायुतीचं सरकार त्या ठिकाणी करेल. कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होणार नाही.
प्रश्न BULDHANA जिल्ह्यामधला आहे. BULDHANA जिल्ह्यात अनेक नाफेडच्या केंद्रांवर बारदाण्याअभावी गेल्या 10-12 दिवसांपासून खरेदी बंद आहे. शेतकऱ्यांमध्ये त्रस्त होताना दिसत आहे.
मागच्या 2-4 दिवसामध्ये ह्या सगळ्या संबंधित शेतकऱ्यांच्या आणि नाफेड खरेदी करणारे जे काही एफपीओ आहेत त्यांच्यासुद्धा तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या. या संदर्भामध्ये मी स्वतः मार्केटिंग फेडरेशनचे जे MD आहेत धुळा साहेब त्यांच्याशी स्वतः बोललो, वेअर हाऊसिंगवाले आहेत त्यांच्याशी सुद्धा, मसाल साहेब आहेत त्यांच्याशी सुद्धा बोललो आणि नाफेडचे अधिकारी भव्या मॅडम म्हणून आहेत त्यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालेलं आहे.
आज या ठिकाणी जो खरेदीचा थोडा गोंधळ आहे तो बारदाण्याअभावी त्या ठिकाणी आहे आणि त्याची माहिती घेतल्यानंतर असं लक्षामध्ये आलेलं आहे की यांचं जे सुरुवातीला टेंडर झालेलं होतं बारदाण्याचं ते 53 रुपये पोत्याप्रमाणे थैलीप्रमाणे झालं होतं आणि आज बाजारमध्ये मार्केटमध्ये त्याचे भाव 64 रुपयापर्यंत झालेले आहे. त्यामुळं तो नाफेड 53च्या भावानं त्यांना बारदाना मिळत नाही आहे आणि म्हणून आज मंत्रालय स्तरावर त्याची बैठक आहे की हा वरचा डिफरन्स आहे तो कोणी भरायचा, काय भरायचा. मला वाटते आज दुपारपर्यंत किंवा सायंकाळपर्यंत त्याचा निर्णय होईल आणि हा बारदाना लवकरात लवकर उपलब्ध करून आपल्या जिल्ह्यासाठी जे काही सोयाबीन खरेदीचं टार्गेट आहे ते पूर्ण करण्यासाठी सगळे प्रयत्न या ठिकाणी केले जातील. आता मी दिल्लीला गेल्यानंतर आपले जे कृषी मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान साहेब यांच्याशी सुद्धा मी संपर्क करून नाफेडचे खरेदी केंद्र वाढवणं, त्यांचे ग्रेडर त्या ठिकाणी वाढवणं, मोठ्या प्रमाणामध्ये गाड्यासुद्धा खाली होत नाहीत. आज मेहकरच्याच गोडाऊनवर जवळपास 95-96 गाड्या वेटिंगमध्ये उभ्या आहेत तिथे भरून मोजलेल्या गाड्या, आणि जोपर्यंत या मोजलेल्या गाड्या गोडाऊनमध्ये शिफ्ट होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे येत नाही, म्हणजे पैसे मिळायला सुद्धा उशीर होऊन राहिलेला आहे. या सगळ्या गोष्टीची माहिती मी संकलन म्हणजे माझ्याकडे घेतलेली आहे. निश्चित ती वरिष्ठ पातळीवरती चर्चा करून लवकरात लवकर या बाबतीमध्ये शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त सोयाबीन खरेदी करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न होतील आणि आम्ही त्या ठिकाणी केले जाईल.
पालकमंत्री पदासंदर्भात अजूनही एकमत होताना दिसत नाहीये.
भाऊ, तुम्ही माझ्याशी केंद्राशी संबंधित विचार आहे, राज्य सरकारच्या विषयात मी काय बोलणार नाही.
तरी आता हा तिढा जो आहे दिल्ली दरबारी जाण्याची शक्यता आहे.
नाही, या विचारात हे सरकार सक्षम आहे. आता त्या ठिकाणी निश्चितपणानं मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे, शपथविधी झाला, खाते वाटप त्या ठिकाणी झालेलं आहे, एका विचारानं ते झालेलं आहे. काही मंत्र्याचं त्या ठिकाणी पदभार घेतला नाही अशा प्रकारच्या माध्यमातून बातम्या त्या ठिकाणी ज्या आम्ही पाहतो त्यामध्ये खरं म्हणजे एकदम मागच्या वेळेस मंत्र्याची संख्या ती फार कमी होती. त्यावेळेस फक्त मला वाटते सगळे 30च्या आत मंत्री होते तिन्ही पक्ष मिळून. आता ती संख्या 43वर झालेली आहे. त्यामुळं बरीचशी नवीन दालनं मंत्रालयाची करणं त्या ठिकाणी सुरू झालेली आहेत आणि त्यामुळं ती दालनं तयार नसल्यामुळं काही मंत्र्यांनी चार्ज त्या ठिकाणी कदाचित घेतला नसावा. पण मला वाटते येत्या 1-2 दिवसामध्ये हे सगळे मंत्रीसुद्धा आपला पदभार स्वीकारून आणि पालकमंत्रीचे जिल्हेसुद्धा लवकरच त्या ठिकाणी वाटप केले जातील.
अजितदादा पवार यांच्या मातोश्री आशाताई ह्या काल पंढरपूरला विठ्ठलाचरणी गेल्या होत्या आणि त्या ठिकाणी त्यांनी साकडं घातले. दोन्ही शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र यावेत अशा पद्धतीनं साकडं त्यांनी विठ्ठलाकडे घातले.
असं आहे की माझंही तेच मत आहे की माणसांनी कौटुंबिक प्रेम असते, कौटुंबिक जिव्हाळा असतो किंवा कौटुंबिक संबंध हे राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा जोपासल्या गेले पाहिजेत. मला वाटतं ते पवार फॅमिली जी आहे ते सर्व ते संबंध जोपासत आलेले आहेत. राजकारणामध्ये त्यांच्या दिशा आणि विचार जरी वेगळे असतील तरी कौटुंबिक कार्यक्रमामध्ये ते सगळे एकत्र येत असतात. पवार साहेबांच्या वाढदिवसाला सुद्धा यावेळेस अजितदादा असतील, खासदार त्यांच्या पत्नी सुमित्राताई असतील, त्यांचे चिरंजीव असतील, हे सगळे पवार साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या बंगल्यावर गेलेले होते. आणि त्यांच्या अजितदादाच्या आईनं त्या घरातील एक वयस्कर किंवा बुजुर्ग महिला या नात्यानं किंवा कुटुंब प्रमुख आता सध्या त्या महिलांमधून त्या नात्यानं जर त्यांनी तशी भावना व्यक्त केली असेल तर याचा विचार अजितदादा आणि शरद पवार साहेब करतील.
साहेब, राज्य सरकारने प्लास्टिकच्या आणि कागदी जे कप आहेत त्याच्यावर बंदी आणली. केंद्राकडून अशी काही
काय?
राज्य सरकारने प्लास्टिकचे आणि कागदी जे कप आहेत चहाचे त्याच्यावर बंदी आणलेली आहे.
हां,
केंद्र स्तराकडून काही याच्यावर काही होईल का, काही बंदी येईल का केंद्राकडून?
नाही, खरं म्हणजे पर्यावरणाचा आणि याचा आरोग्याचा जर केला तर अनेक संशोधनामध्ये हा निष्कर्ष निघालेला आहे की आज आपण पाहतो की प्लॅस्टिकमुळं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास त्या ठिकाणी होत आहे. आज आपण पाहतो की अनेक ठिकाणी या प्लॅस्टिकमुळं नाले असतील, नाल्या असतील तुडुंब भरलेले आहेत. अनेक जनावरांच्या पोटात प्लॅस्टिक गेल्यामुळं त्यांना ती सुद्धा मृत्युमुखी पडल्याची उदाहरणं आहेत. आणि याच्या प्लॅस्टिकच्या याच्यावर सेवन केल्यामुळं कॅन्सरसारखे दुर्धर आजार होतात असा सुद्धा शास्त्रज्ञांनी निष्कर्ष काढलेला आहे. आणि म्हणून लोकांच्या आरोग्याच्या हितानं राज्य सरकारनं हा निर्णय घेतला असेल तर तो चांगला निर्णय, त्याचं आपण सगळ्या लोकांनी समर्थन केलं.
भाऊ, संजय राऊत म्हणतात की शिवसेना हा शिंदेचा राहिला नाही तर तो मोदी शहांचा आहे, तो फक्त त्यांच्या हातात दिला आहे.
त्या आता तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो की संजय राऊतनं जी काही मनोमन त्यांनी जो काही प्रतिज्ञा केली होती उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवण्याची, मला वाटते आता त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यश त्यांना आलेले. त्यांनी त्यांची शिवसेना सांभाळावी. कालपासून तुम्ही पाहताय की अनेक माजी आमदार हे उद्धव ठाकरे आणि शिवसेनेला दोष देऊन कोणी एकनाथराव शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून शिवसेनेमध्ये येत आहे, कोणी भारतीय जनता पक्षामध्ये जात आहे. कालसुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात 100पेक्षा जास्त उबाठा गटातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये विशेष करून चिखली मतदारसंघातील उबाठाचे उपजिल्हाप्रमुख कपिल खेडेकर असतील, तिथले काही उपतालुका प्रमुख होते, तिथले विभाग प्रमुख होते, शाखा प्रमुख होते, असे अनेक चिखलीतल्या जवळपास 100पेक्षा जास्त कार्यकर्त्यांनी काल एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्व स्वीकारून माझ्या हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि उद्यासुद्धा मोठ्या प्रमाणात उबाठा गटातून शिवसेनेमध्ये कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत.
अब्दुल सत्तार यांनी काल संभाजीनगरमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन केलं आणि मी पुन्हा येईन अशी घोषणा केली.
आता हे बघा, सत्तार साहेब असतील, हे शिवसेनेचे एक ज्येष्ठ आमदार आहेत, माजी मंत्री आहेत. यावेळेस मंत्रिमंडळ स्थापनेमध्ये कदाचित त्यांचं नाव नसेल आले, पण भविष्यात येणार नाही असं नाही आहे. भविष्यात एकनाथराव शिंदे साहेब पुन्हाही त्यांना संधी देऊ शकतात.